नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा एम एच टी व्ही चॅनलवरती सहर्ष स्वागत. तरी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. भाजप आमदार नितेश राणे हे सध्या अकोल्याच्या दौऱ्यावर आहेत. त्यांच्या या दौऱ्यादरम्यान त्यांना महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटनेच्या रोखाला सामोरे जावं लागत आहे. तर नितेश राणे यांचा ताफा अकोल्यात दाखल झाल्यानंतर काही तरुणांनी त्यांच्या ताफ्याला काळे झेंडे दाखवले आणि यावेळी तरुणांकडून घोषणाबाजी देखील करण्यात आली. घटनेच्या गांभीर्य ओळखून पोलिसांनी कार्यकर्त्यांना रस्त्यावरून बाजूला केले. यानंतर नितेश राणे यांचा ताफा सरळ पुढे निघाला. नितेश राणे यांचा अचानक काळे झेंडे का दाखवले असा प्रश्न सगळ्यांना पडला आहे. तर पोलीस परिवार आणि महाराष्ट्र पोलीस कर्मचारी यांच्या हक्कासाठी पोलीस बॉईज संघटना काम करत आहे. महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटनेच्या कार्यकर्त्यांकडून नितेश राणे यांची जाहीर निषेध करण्यात आला. तर नितेश राणे यांनी तीन ते चार वेळा पोलीस प्रशासकीय कर्मचाऱ्यांना नेहमीच ट्रॉल केले आहे. त्यांना काल असं वक्तव्य केले की पोलीस परिवारांची अशी ठिकाणी बदली करून तिथे त्यांना त्यांच्या बायको बायकोचा देखील फोन आला नाही पाहिजे, त्याच ते लायकीचे आहेत असं त्यांनी ते म्हणाले. तर कर्मचाऱ्याविरोधात आपण असं वक्तव्य केल्याचं चुकीचं आहे, पण तुम्ही त्यांना प्रत्यक्ष प्रत्यक्ष घ्याव्या अशा प्रकारचे सरसकट पोलिसांना बोलणे चुकीचं आहे असं देखील आंदोलकांनी म्हणाले. तर नितेश राणे यांचे पोलीस परिवाराबाबतचे चुकीचे वक्तव्य आहे असं देखील भरपूर जणांनी म्हणले. तर असे त्यांचा निषे निषेध करून अशी प्रतिक्रिया दुसऱ्या आंदोलकांनी केली आहे. तर मित्रांनो, याविषयी आपली काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.